Audio Jungle.
आज देगलूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 12मध्ये एक छोटेखानी सभा कॉर्नर बैठक घेण्यात आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत लक्ष्मीकांतजी पद्मवार सावकार. सावकार, आज आपली इथे एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विकास कामासंदर्भात चर्चाही झालेली आहे. तर उपस्थितांना तुम्ही काय आश्वासित केलेलं आहे, काय सांगाल?
निवडणुकीच्या प्रचारासाठी आज आदर्श उमेदवार आणि प्रभागातील उमेदवारासोबत मी इथं आलो. कॉर्नर बैठकीमध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या अनेक समस्या सांगितल्या. अतिशय हालाकीचे जीवन ते जगत आहेत. इकडं अद्यापर्यंत कोणती मूलभूत सुविधा नाही, नळाची पाईपलाईन नाही, रस्ते नाहीत किंवा MSCBची लाईट जी असते त्याचं बी 3 फेज ऐवजी 1 फेज आहे. त्यामुळे त्या घरी भरपूर त्रास व्हायला आहे. त्यासाठी नगरपालिकेच्या वतीनं ज्या काही मूलभूत सुविधा करता येतील त्या तात्काळ करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या सर्वांना मी आश्वासित केलं आहे की तुम्ही आमच्या सत्ता द्या, तुमचा जो विकास राहिलेला आहे तो आम्ही करून देऊ. या भागातील ओपन स्पेसचा प्रश्न आहे, तिथे एखादं छोटं गार्डन करण्याची मागणी करण्यात आली आहे, त्याबद्दल मी चर्चा केली आणि या भागातील सर्व समस्या त्यांनी ज्या मांडल्यात त्या अतिशय रास्त आणि अतिशय महत्त्वाच्या आहेत.
एकीकडे विकास विकास म्हणून ओरड केली जात आहे, परंतु हा जो भाग आहे तो दुर्लक्षित पडलेला आहे आणि याकडे कोणी लक्ष दिलं नाही अशी या परिसरातल्या मतदारांची चर्चा आहे. तर काय सांगाल याबद्दल?
शिवनेरीचा हा भाग आणि गोविंदनगर या दोन भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अद्याप सुविधा नाहीत, नागरिक अतिशय त्रस्त आहेत. ही गोष्ट मान्यच करावी लागेल. मागील प्रशासनाचा काळ असेल किंवा काँग्रेस पक्षाचा काळ असेल, त्या काळात या भागात लक्ष देणं गरजेचं होतं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. या भागातील जनता मतदान बहिष्कार टाकणार होती, परंतु आम्ही त्यांना विनंती करून मतदानाशिवाय चालत नाही, मतदान हा आपला लोकशाहीतला अधिकार आहे आणि तो अधिकार आपण वापरलाच पाहिजे आणि आपल्याला जे लोकं पाहिजेत त्यांना आपल्याला निवडून आणता येते किंवा जे लोकं नाही पाहिजेत त्यांना नाकारता येते.
राष्ट्रवादी अजितदादा गटाची जर सत्ता आली तर बाकी इतर आणखी विकास कामांचे काय काय अजेंडे आपण या मतदारांपुढे आपण आज ठेवलेला आहे, सांगाल?
बुधवारी महाराष्ट्र राज्यातील खासदार आणि पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जाहीरनामा, वचननामा आमचा प्रकाशित करू. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे त्या हिशोब पाहायला मिळतात तुम्हाला.
एकंदरीत या भागातल्या मतदारांच्या काही समस्या होत्या तर त्या समस्यावर प्रकाश टाकण्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे येणाऱ्या निवडणुकीच्या
मी समस्या स्वतः जातीनं जाऊन बघितलो. मला आश्चर्य वाटलं की 40 वर्षापासून ही वस्ती आहे आणि आजही सुद्धा इथं बऱ्याच मूलभूत सुविधा जे गरजा लोकांच्या आहेत ते देण्यात आतापर्यंतच्या लोकांना अपयश आलेले आहे आणि त्यांना रस्त्याची व्यवस्था नाही बराबर, नाल्या पलीकडे जाऊन बघितलं मी, नाल्याचं पाणी तुंबलेले आहे अक्षरशः, म्हणजे तिथं नदीसारखं नाल्या दिसलं आहे. आणि नळाची अलीकडं आहे, पलीकडं नळाचं पाण्याची पाईपलाईन नाही, त्यांना 40-40 फुटाहून पाणी आणावं लागते. आणि राहिला प्रश्न विद्युतचा, तर इथं सिंगल फेज चालू आहे, खांब बराबर नाहीत. ही सुविधा ह्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलो आणि यांना आश्वासित केलो. आमची सत्ता आल्या 6 महिन्याच्या आत हे रस्ते, नाली आणि विद्युत खांबाचं तर उद्या MSEBला बोलून त्यांच्यावर काही करता येते का तेही बघायचं आहे आणि लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत तुम्ही ओपन प्लेसचा मार्ग कशा पद्धतीने मार्गी लावणार आहात?
इथे जे काही ओपन स्पेस आहे ते प्रथमतः नगरपालिकेच्या नावानं नोंद घेऊन, नोंद झाल्यानंतर मग तिथे एकतर गार्डन डेव्हलप करू किंवा लोकांना पार्किंग करायची जागा देऊ त्यांना. अजून काय असेल तर ओपन स्पेस डेव्हलप कसं करता येईल ते पाहू.
या तिरंगी चौरंगी लढतीच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रभागामध्ये विविध समस्यांचा ढीग रचला गेल्याची चर्चा होऊ लागलेली आहे. तर एकंदरीत या ह्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात करणार आहात आणि काय लोकांना सांगत आहात?
आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे, तुम्ही काम घेऊन या, तुम्हाला निधी कमी पडून येणार नाही. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज असं सांगू शकतो की लवकरात लवकर हे अगर आम्हाला राष्ट्रवादीची सत्ता आली तर येत्या एक वर्षभरात बरेच कामं मार्गी लावून त्यांच्याकडून निधी आणून मार्गी लावून.
विकास कामाला गती देऊ असं आश्वासित केलेलं आहे. कॅमेरामॅनसोबत मी PANDURANG PUTHEWAD, गणगोत न्यूज, देगलूर.